9 जूनला कर्नाटकातल्या पोलिसांना एका गटारीत एक मृतदेह सापडला जातो. तो मृतदेह कोणाचा याची चौकशी करत असतानाच तीन लोक पोलिसांच्या समोर स्वतःहून येतात आणि म्हणतात की तो खून आम्ही केलेला आहे आणि पैशाच्या वादामुळे हा खून झालेला आहे, अशी प्रथमतः बातमी पोलिसांना कळते व ती तीन लोकही त्यांनी हिरासतमध्ये घेतात आणि त्यानंतर सुरू होते खरी कहाणी. म्हणजे पोलिसांचं त्यावरती समाधान होत नाही, का तर त्या मेलेल्या व्यक्तीचे फोन ट्रेस केल्यानंतर त्याची लिंक, त्याची जी कडी लागत जाते ती जाते कर्नाटकातल्या एका मोठ्या ऍक्टर पर्यंत. त्या ऍक्टरचं नाव आहे darshan थुगुदीपा असं त्या ऍक्टरचं नाव आहे. तिथपर्यंत ती तपासाची कडी जाते. तो जो ऍक्टर आहे त्याची फॅन फॉलोइंग इतकी मोठी आहे कर्नाटकात. darshanची फॅन फॉलोइंग बघायला गेलं तर त्याचे 30 सिनेमे आहेत, तेही सुपर डुपर हिट असे सिनेमे आहेत. आता नुकताच रिलीज झालेला चित्रपट हा सुद्धा 100 करोड ओलांडून गेलेला आहे. असा तो ऍक्टर मग तो खून करेल कसा, त्या खुनाची कारणं काय आहेत, त्याचा जो जबरा फॅन होता त्या जबरा फॅनचाच खून या ऍक्टरने का केला असेल हेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर मित्रांनो, साऊथमध्ये फिल्मच्या हिरोला म्हटलं तर इतकं मोठं स्थान दिलं जातं की अगदी गळ्यातल्या ताईतपासून ते देवळातल्या मंदिरं बांधण्यापर्यंत इतकी लोक वेडी होतात. त्यांची फॅन फॉलोइंग इतकी मोठी असते की एखाद्या मोठ्या हिरोचा चित्रपट येणार म्हटलं तर त्याचे फॅन फॉलोइंग वरती तो चित्रपट 100 करोड पार करतो. इतकी पर्सनली त्यांची फॅन फॉलोइंग मोठी असते. तसंच काहीसं darshan यांच्या बाबतीत सुद्धा आहे. त्यांची फॅन फॉलोइंग ही कर्नाटकात प्रचंड आहे. हे जे प्रकरण घडलं हे त्यांचं करिअर संपवण्यासारखं प्रकरण घडलेलं आहे. पिक्चरचा हिरो हा पिक्चरच्या स्टोरी प्रमाणेच एखाद्याचा खून करतोय, तेही आपल्या जबरा फॅनचाच. ते कसं आपण बघूया. darshan यांचा एक जबरा फॅन होता renuka स्वामी. चित्रदुर्गामध्ये ते राहत होते, कर्नाटकातलेच रहिवासी होते. पण renuka स्वामी यांचा मृतदेह 9 तारखेला पोलिसांना सापडल्यानंतर भरपूर असे प्रश्न उपस्थित राहिले आणि तो खून केलाय असा आरोप लागलेला आहे darshan यांच्यावरती. तेही त्यांच्या कर्मचारी व मित्रांनी अशा 12 लोकांनी मिळून ते कटकारस्थान रचलं होतं आणि त्यांनी तो खून केलाय असं पोलिसांच्या तपासात समजलेलं आहे. तर आपल्याच जबऱ्या फॅनला का मारलं गेलं याबद्दल जर बोलायचं म्हटलं तर याचं कारणही तितकंच मोठं आहे. कारण तो जो फॅन होता त्यांचा renuka स्वामी, या रेणुका स्वामीला जे darshan ज्यांचं पत्नी सोडून जे काही त्यांचं बाहेर अफेअर किंवा गर्लफ्रेंड आहे असं म्हणलं जातं, pavitragowda असं त्यांचं नाव आहे आणि त्यांना ज्या काही कमेंट केल्या होत्या त्या कमेंटच्या रागापायी हा खून झालेला आहे. तर कमेंट कशा म्हणाल तर हा darshan यांचा सुखी संसार आहे आणि तो सुखी संसार सोडून बाहेर त्यांनी जे काही गर्लफ्रेंड वगैरे असं बनवलं होतं, आता मोठी लोक बनवतात त्यातलाच हा प्रकरण आहे, ते बनवलं पण ते फॅनला जराही बिलकुल पटलं नाही. न पटण्यामुळे त्यांनी त्या बाबतीत सारखं प्रकर्षानं त्याच कमेंट टाकत होते. भरपूर असे वादग्रस्त विधानं होतील असे कमेंट त्यांनी त्याखाली केल्या होत्या. मग हे या प्रकरण यांना darshan यांना माहिती झालं, त्यानंतर त्यांनी समजून पण सांगण्याचा प्रयत्न केला असं बोललं जाते. पण जबरा फॅन आहे तो मानाल कसा, त्याला सबक शिकवण्यासाठी किंवा तो काय बोलतो हे बघण्यासाठी darshan यांनी आपल्याच कर्मचाऱ्याकडून एक फेक अकाउंट pavitragowda यांच्या नावानं करायला लावलं. असं ते फेक अकाउंट वरून सुद्धा त्यांनी बऱ्याच कमेंट केलेल्या आहेत, त्याही वादग्रस्तच कमेंट केल्या आहेत. त्यामुळे darshan यांचा पारा रागानं चढलेला होता. पण या जबरा फॅनचा काटा कसा काढायचा तर त्या पद्धतीनं त्यांनी काम करायला सुरुवात केली. तर darshan यांनी प्लॅन असा बनवला की नजीकच्याच कर्मचाऱ्यांना व मित्रांना घेऊन त्यांनी किडनॅप करायचा प्लॅन हा बनवला व जे renuka swami जे मृत आहेत आता त्यांना किडनॅप करण्यात आलं 8 जून रोजी. 8 जून रोजी त्यांना किडनॅप करण्यात आलं आणि तिथून त्यांनी आणलं एका पार्किंगमध्ये. पार्किंगमध्ये आणून त्यांचा अमानुषाचा छळ करून मग तिथं हत्या करण्यात आली आणि ते शव गटारीत फेकून देण्यात आलं. ही माहिती पोलिसांनी आतापर्यंत दिलेली आहे. पण पोलिसांनाही संभ्रम निर्माण व्हावा आणि पैशाच्या जोरावरती हे स्टेटमेंट पूर्ण फिरावं यासाठी सुद्धा अगोदर प्लॅनिंग सिनेस्टाईलनं करण्यात आलं. darshan यांचं डोकं त्या बाबतीत अगदी व्यवस्थित चाललं, पण प्लॅन हा फिसकटायला भरपूर वेळ लागला नाही. म्हणजे पोलिसांचं माइंड डिस्ट्रॅक्ट होण्यासाठी त्यांनी नवीन दुसरी चाल वापरली. त्यांच्याच नजीकच्या गरीब कर्मचाऱ्यांना गाठून 30 लाखाचं प्रत्येकी असा आमिष दाखवून त्यांना एक पोलीस स्टेशनला जाऊन स्टेटमेंट देण्यास सांगितलं. तो खून पैशाच्या व्यवहारामुळे आम्हीच केलेला आहे आणि ती कबुली तुम्ही द्या म्हणून पोलीस स्टेशनला त्या तिघांनाही पाठवण्यात आलं आणि तिथून त्या तिघांनी ते पैशाच्या लालचापोटी ते मान्यही केलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांनी तसं स्टेटमेंटही केलं दिलं. पण पोलिसांना तपासाअंतर्गत एक वेगळेच छडा लागल्यामुळे त्यांनी त्या तिघांना ताब्यात घेतलं, पण पुढे तपास तसाच सुरू ठेवला. मृत व्यक्ती renuka swami यांच्या लास्ट लोकेशनवरून पोलिसांना समजलं की त्याचं लास्ट लोकेशन हे त्या पार्किंगमध्ये आहे. पार्किंगच्या आसपासचे सीसीटीव्ही चेक करता त्यामध्ये स्पष्टपणे दिसून आलं की darshan व त्यांची गर्लफ्रेंड पवित्रा ही एका कारमध्ये त्या पार्किंगमध्ये गेलेली आहे. मग तिथून darshan यांची चौकशी करायला सुरुवात पोलिसांनी केली व हे प्रकरण सर्व उलगडा झाला. तर एका सिनेस्टारचा जबरा फॅन असूनही, त्याचा हितचिंतक असूनही त्याचा निर्दयीपणे जो काही खून झाला हे खरंच एक लाजिरवाणी गोष्ट आहे. पण यात darshan यांचे जे फॅन फॉलोअर्स आहेत, जे त्यांना अगदी हृदयाजवळच मानतात, त्यांनी आता भरपूर असे आंदोलन करायला सुरुवात केली आहेत, झेंडे वगैरे फडकवायला सुरुवात केली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की जी गर्लफ्रेंड आहे त्यांची पवित्रा, तिच्यामुळं हे सर्व झालेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे व त्यांच्या समर्थनात ते रस्त्यावरती उतरले आहेत. त्यामुळे तिथं बराच असा पेचीदा मामला झालेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की गर्लफ्रेंड जर त्यांच्या नशिबात आली नसती तर हे सर्व प्रकरण झालं नसतं, मग त्यांच्या फॅननं त्यांना ट्रोल केलं नसतं, darshanला राग आला नसता व राग आला नसता तर त्याचा मर्डरही झाला नसता. असं काही युनिक दिमाग फॅन मध्ये लावण्यात आलं आहे. फॅन हा फॅन असतो कारण त्यांच्या प्रेमापोटी ते असे स्टेटमेंट देत आहेत. पण यावरती जे काही पोलिसांच्या चौकशी अंतर्गत सर्व काही ह्या गोष्टी होणार आहेत. आता आपण पुढे बघूया की यावरती पोलीस काय निर्णय देते, तपासाअंती काय हे सिद्ध होतं का, आणि सिद्ध जरी झालं तरी खरंच लाजिरवाणी गोष्ट आहे. यातून आपण खूप असं बोध घेण्यासारखं आहे. सोशल मीडियाचा वापर हा किती खतरनाक झाला आहे हे आपल्याला यामधून दिसून येतंय. दुसरी गोष्ट मला वैयक्तिक स्वतः सांगू वाटते की त्याचं वैयक्तिक ते आयुष्य होतं, त्या आयुष्यावरती त्यांच्या घरात काय प्रॉब्लेम असतील ते ते फेस करत असतील, पण एका त्याला सुधरवायला जायच्या नादात स्वतःचा जीव याने गमावला. मग हा फॅन नेमका कसा, ही खरंच प्रश्न पडतोय की तुम्ही एखाद्या सिनेस्टारला इतक्या जवळ धरता पण तुम्हाला ते किती जवळ धरतात हे विचार करायला लावणारा हा प्रसंग आहे. कोणतेही ट्रोलिंग किंवा कोणतीही कमेंट करताना किती जबाबदारीने ती केली पाहिजे. कुणाच्याही एखाद्या जीवाला घातक होऊ शकतं किंवा कोणाच्याही अंतकरणाला ठेस लागू शकते, अशा या कमेंट काम करत असतात. त्यामुळे आपणही जबाबदारीने सोशल मीडिया हाताळायला पाहिजे, ते या प्रसंगातून खरंच दिसून येते. दुसरी गोष्ट, मी बरेच व्हिडिओ बघताना आपल्यालाही जाणवलं असेल की क्रिकेटचे असो किंवा सिनेस्टार असो, या दोन्हींचे वेगवेगळे अशी फॅन फॉलोईंग, जबरा फॅन फॉलोईंग असते आणि तेही फॅन फॉलोईंग तो सिनेस्टार तो क्रिकेटर बाजूला राहतो, पण प्रत्येक कट्ट्यावरच्या गप्पा या दोन स्टारच्या दोन फॅन मध्ये भांडणाच्या असतात. हे आपल्याला कित्येक तरी वेळा बघायला मिळते. हे कुठेतरी टाळलं पाहिजे, कारण फॅन असावा पण असा नसावा, हे यातून बोध घेण्यासारखं आहे. तर darshan यांनी केलेलं जे काही कृत्य आहे किंवा त्यांच्या फॅनचं जे काही म्हणणं आहे ते तुम्हाला काय वाटते हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांनाही शेअर करा व आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला नंतर भेटूया पुन्हा एकदा नवीन विषय घेऊन. Good bye.